महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यात कोयता गँगची दहशत सुरूच असून लोहगाव येथील साठेवस्ती परिसरात दोन तरुणांनी कोयता आणि दगडांचा वापर करून वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. दोन तरुणांनी परिसरातील गाड्या, दुकानं तसेच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर कोयत्यानं वार करत तोडफोड केली आहे. या कृत्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी झालेल्या तोडफोडीमुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत हे तरुण कोयता हातात घेऊन परिसरात उघडपणे दहशत निर्माण करत असल्याचं दिसत आहे. या प्रकारामुळे साठे वस्ती परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी याबाबत तात्काळ दखल घेतली असून आरोपींचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचं आणि घाबरून न जाण्याचं आवाहन केलंय. स्थानिक रहिवाशांनी घडलेल्या प्रकारामुळे पोलिसांकडे तक्रार नोंदवली असून दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान कोयता गँगचा हा प्रकार काही दिवसांपासून शहरात चर्चेचा विषय ठरलाय. अशा घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही सवाल उपस्थित केला जातोय. या घटनेच्या तपासासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली आहे. याबाबत आणखी माहिती उपलब्ध होताच पुढील कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.